तुम्ही पाहतात thet varta आणि आज आपण चर्चा करणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर. आरक्षण का आणावे लागले? भारताच्या समाजव्यवस्थेतील असमानता दूर करण्यासाठी आणि वंचित घटकांना समान संधी मिळावी यासाठी आरक्षण का आवश्यक ठरलं, हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. भारतीय समाजात शतकानुशतके काही जातींवर अन्याय, भेदभाव आणि सामाजिक बहिष्कार झाला. शिक्षण, नोकरी, जमीन, राजकीय सहभाग यामध्ये त्यांना प्रवेशच मिळत नव्हता. अनेक समुदायांना शाळा, महाविद्यालये किंवा सरकारी नोकरी यामधून वंचित ठेवले गेले. सामाजिक प्रतिष्ठा आणि आर्थिक संधीपासून दूर राहिल्यामुळे त्यांची प्रगती थांबली. या परिस्थितीविरुद्ध आवाज उठवणारे महापुरुष म्हणजे dr babasaheb ambedkar. त्यांनी शिक्षण आणि संविधानाच्या माध्यमातून वंचितांना समान हक्क मिळवून देण्याचा लढा दिला. संविधानात मूलभूत हक्क आणि समानतेची हमी देण्यात आली. त्यासाठी आरक्षणाची तरतूद करून शिक्षण आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये संधी उपलब्ध करून दिली. फक्त सामाजिक समतेसाठी नाही, तर आर्थिक विकासासाठीही आरक्षण महत्वाचे आहे. शिक्षणाची दारे उघडली तर नवी पिढी पुढे जाईल, नोकऱ्यांमध्ये संधी मिळाल्या तर आत्मनिर्भरता वाढेल. यामुळे समाजातील दारिद्र्य आणि असमानता हळूहळू कमी होईल. आरक्षणामुळे वंचित समाज मुख्य प्रवाहात सहभागी होतो. नेतृत्व, प्रशासन, विज्ञान यासारख्या क्षेत्रात त्यांच्या सहभागाने समाज अधिक समृद्ध होतो. विविधता आणि समावेशकतेमुळे लोकशाही अधिक मजबूत होते. अनेक वेळा आरक्षणाला सवलत किंवा दया समजलं जातं, पण खरं पाहिलं तर ते एका ऐतिहासिक अन्यायाविरुद्ध मिळालेला हक्क आहे. हे समाजाच्या न्यायासाठी आणि समतेसाठी दिलेलं साधन आहे. ज्यांना याआधी संधी मिळाली नाही त्यांना पुढे जाण्याची संधी निर्माण करणे हे आरक्षणाचं उद्दिष्ट आहे. तर मित्रांनो, आरक्षण हे केवळ एका योजनेचं नाव नाही, ते न्याय, समानता आणि मानवी हक्क यांचा पाया आहे. समाजातील प्रत्येक घटकाला प्रगतीची संधी मिळावी म्हणून आरक्षण आवश्यक ठरलं आणि आजही त्याची गरज कायम आहे. चला, समतेच्या दिशेने एक पाऊल टाकूया. धन्यवाद.